कोणत्याही समस्येकडे नवीन दृष्टिकोनातून पाहिल्यास ती सोडवण्यास मदत होते. बौद्धिक समृद्धी वाढून सामान्य व्यक्ती असामान्य बनण्याची ताकद नवोपक्रमात असते, असं मत शिवाजी विद्यापीठाचे प्र-कुलगुरू डॉक्टर पी. एस. पाटील यांनी व्यक्त केलं. महावीर महाविद्यालय आयोजित पेटंटधारक प्राध्यापकांच्या सत्कार समारंभात ते बोलत होते. Kolhapur आतील महावीर महाविद्यालयात पेटंटधारक प्राध्यापकांचा सत्कार करण्यात आला. संशोधनासाठी पोषक वातावरण असल्यामुळं महावीर महाविद्यालयामध्ये भविष्यात पेटंटची संख्या वाढेल आणि महावीर महाविद्यालय पेटंट संशोधनाचं केंद्र बनेल, असं मत प्र-कुलगुरू डॉक्टर पी. एस. पाटील यांनी प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना व्यक्त केलं. नवोपक्रमाचं रूपांतर पेटंटमध्ये करून बौद्धिक संपत्ती समृद्ध करा, असं आवाहन डॉक्टर पाटील यांनी केलं. तर पेटंटधारक प्राध्यापकांचा सत्कार केल्यानं इतर प्राध्यापकांना प्रोत्साहन मिळेल, अशी अपेक्षा संस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट के. ए. कापसे यांनी व्यक्त केली. पेटंटधारकांनी एवढ्यावरच न थांबता घनकचऱ्यासारखी समस्या सोडवण्यासाठी मूलभूत संशोधन करावं, असं आवाहनही ॲडव्होकेट कापसे यांनी केलं. डॉक्टर रोहित पाटील, प्राध्यापक स्वप्नील पाटील, प्राध्यापिका स्वप्नाली जगदाळे आणि विनायक यादव यांनी पेटंट प्राप्त केलंय. त्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. तसंच विविध उपक्रमांमध्ये सहभागी झालेल्या आणि स्पर्धेत यशस्वी झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही यावेळी करण्यात आला. कार्यक्रमाला संस्थेचे सचिव मोहन गरगटे, प्रभारी प्राचार्या प्राध्यापिका डॉक्टर उषा पाटील, प्राध्यापक डॉक्टर गोपाळ गावडे, डॉक्टर शिरीष शितोळे, प्राध्यापिका संध्या जाधव यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.